राष्ट्रीय जैविक उपक्रम म्हणजेच वृक्ष आयुर्वेदा.
नमस्कार, लोकनिर्माण यूट्यूब चॅनलमध्ये मी पत्रकार संतोष शिंदे चिपळूण आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आणि आज या ठिकाणी आपल्याला सेंद्रिय शेती कशी करावी, सेंद्रिय शेतीचे उपयोग काय, सेंद्रिय उत्पादनांचा उपयोग काय, या सेंद्रिय शेतीच्या उत्पादनांचा आपल्याला आरोग्यासाठी काय फायदा होतो, त्याच्याने आपलं आरोग्य कसं व्यवस्थित ठेवता येतं, निरोगी कसं ठेवता येतं, याबद्दल आपल्याला आपल्या चिपळूणचे अभिषेक ॲग्रो सेंटरचे मालक श्री गावकर सर आपल्याला माहिती देणार आहेत. तर चला आपण आज जाणून घेऊया गावकर सरांकडून आपल्यासमोर काय सांगतात ते. गावकर सर, थोडक्यात आपल्याला माहिती द्या.
नमस्कार, माझं नाव कृष्णा गावकर, राहायला चिपळूण. मित्रांनो, माझा बेस आहे आयुर्वेद. गेली वीस वर्षे आयुर्वेदामध्ये काम करतोय. आज भारत सरकारने हेल्दी इंडियासाठी एक ब्रँड लॉन्च केला, आयुष. एक डिपार्टमेंट आहे ते आयुष डिपार्टमेंट. तसंच सेंद्रिय शेतीसाठी राष्ट्रीय जैविक उपक्रम म्हणजेच वृक्ष आयुर्वेदा. वृक्ष आयुर्वेदाच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो की सेंद्रिय शेती कशी करायचं. आमचा विषय आहे सेंद्रिय शेती कशी करायचं. जसं ॲलोपॅथिक आलं, आरोग्य संपलं. जसं केमिकल आलं, शेती संपली. हा शेतीला प्रॉब्लेम झालाय आणि त्या प्रॉब्लेमसाठी सोल्युशन म्हणून आपल्या कंपनीचा एक ब्रँड तयार केलाय इंडिया ग्रो नावाने. आणि इंडिया ग्रो नावाचा ब्रँड मधला पहिला प्रोडक्ट आहे भुवस्त्र. हा मित्रांनो, भुवस्त्र नावाचा प्रोडक्ट काय काम करतो? जो आज मातीला प्रॉब्लेम झालाय, हा फक्त माती टाकायचा आणि मातीवरती काम करतो. माती टाकल्यानंतर आज मातीची पोत सुधारते, मातीमधलं पोषक तत्व वाढतं. आज मातीमध्ये प्रॉब्लेम काय आहे? तर पहिला प्रॉब्लेम आहे वाळवी. वाळवीमध्ये नंबर वन काम करतो, रोटा, हुमणी, खोडकिडा नंबर वन चे रिझल्ट आहेत. जसं माती ओके झाली, झाड लावल्यानंतर, पेरणी केल्यानंतर ज्याला जी ग्रोथ पाहिजे त्यासाठी एक ग्रो मॅजिक नावाचा प्रोडक्ट आहे. चांगल्या पद्धतीची ग्रोथ होते. आता चांगली ग्रोथ झाल्यानंतर त्याला एक झाड परिपक्व होण्यासाठी सतरा मूलद्रव्ये लागतात. आमच्या कंपनीचा असा एक प्रोडक्ट आहे, त्याचं नाव आहे ओलिप. ओलिप नावाचा प्रोडक्ट आहे, याच्यामध्ये सतरा मूलद्रव्य, सतरा घटक आहेत. ते टाकल्यानंतर दुसरं काहीच टाकायची गरज नाही. विदाऊट केमिकल मध्ये आपल्याला शेती करता येते. आणि जो आज खर्च होतोय, भयानक खर्च होतोय शेतकऱ्याचा, त्याच्यामध्ये फिफ्टी पर्सेंट मध्ये सेंद्रिय शेती कशी करायची हे आम्ही समजवतो मित्रांनो. आम्ही फक्त नुसतं तुम्हाला लेक्चरच्या माध्यमातून नाही सांगत आहे, तर प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन सेंद्रिय शेती कशी करायची हे आम्ही त्यांना समजवतोय. तुम्हाला कोणाला अशा काय समस्या असतील, काय प्रॉब्लेम असतील आणि तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर मी माझा तुम्हाला नंबर देतोय. माझा नंबर आहे double seven four three eight two double eight two seven. माझं नाव कृष्णा गावकर, चिपळूण, रत्नागिरी.
तर आज या ठिकाणी आपल्याला सेंद्रिय शेतीचा उपयोग काय, सेंद्रिय शेती कशासाठी गरज आहे, आपल्या शारीरिक आपलं आरोग्य सांभाळण्यासाठी त्याची काय आवश्यकता आहे, थोडक्यात आपल्याला गावकऱ्यांनी माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे. त्याच अनुषंगाने आणखीन काही माहिती हवी असल्यास मी माझा नंबर देतोय. नंबर आहे nine four zero five zero five two three double eight. Loknirman, Santosh Shinde, Chiplun.